अचूक हवामान अंदाज व शेतीमधील नवनवीन तंत्रज्ञानाचे अपडेट सर्वात आधी मिळवण्यासाठी दिपक जाधव हवामान अंदाज शेती अध्यात्म आरोग्य योगा या यूट्यूब चॅनलला आजच सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दिपक जाधव नाशिक, महाराष्ट्र राज्य हवामान साक्षरता अभियानामध्ये सर्वांचे स्वागत. आज 22 ऑगस्ट 2025. बघा, आज मी जो अंदाज देणार आहे तर अनेक शेतकऱ्यांचे कॉल येत आहे. द्राक्ष बागाच्या छाटण्या, कांद्याचे उळे म्हणजे रोप टाकायचं, उळे टाकायचं, बियाणं टाकायचं कांद्याचं, तर हे कामं आणि विविध भागात वेगवेगळ्या पिकांची कामाच्या ऍक्टिव्हिटीज त्या ठिकाणी चालू आहे. तर त्या संदर्भामध्ये बऱ्याच लोकांना जे उळे टाकायचे किंवा द्राक्षाच्या छाटण्या करायच्या, काही ठिकाणी द्राक्षाची फेल काढण्याची कामं चालू आहेत, तर काही ठिकाणी पोंग्यात राहणे म्हणजे अर्ली छाटणीचे सटाण्या भागात किंवा पूर्व भागामध्ये, तर ते जे काही कॉल येत आहे त्याला अनुसरून हा जो व्हिडिओ आहे त्या ठिकाणी बघा, तर हा लांबचा अंदाज साधारणपणे 22 ऑगस्ट ते 10 सप्टेंबर दरम्यान पावसाच्या ऍक्टिव्हिटीज कशा राहतील त्या संदर्भात एक्सटेंड जे मॉडेल आहे त्याचा अंदाज आपण 70 ते 80% तुम्ही गृहीत धरा. त्या ठिकाणी अंदाज 70, 80, 90% पर्यंत तो अंदाज त्या ठिकाणी गृहीत धरा. तो अंदाज आपण त्या ठिकाणी आता सुरू करू. बघा, मागच्या व्हिडिओमध्ये मी ज्या पद्धतीने सांगितलं होतं की सॅटेलाइट पिक्चर आणि जे काही ॲनिमेशन सर्वांच्या आधारे जो काही अंदाज दिला होता त्या पद्धतीने एक मान्सून ट्रफ या ठिकाणी बनली बघा, केरळ पासून ते गुजरात पर्यंत. आणि ही मान्सून ट्रफ जेव्हा बनते त्यात वेगवेगळ्या ट्रफ त्या ठिकाणी बनतात. ऑफशोअर ट्रफ जेव्हा बनते तर ह्या भागामध्ये मात्र जड स्वरूपाचा किनारपट्टी भागात पाऊस चालू असतो. Axis of monsoon trough, offshore trough, well mark line अशा ज्या ट्रफ बनतात पावसाच्या आणि ह्या सतत जड स्वरूपात पाऊस देत असतात. तर ह्या ज्या किनारपट्टीवर जोरदार पाऊस ही ट्रफ का बनली, तर ह्या ठिकाणी जे लो प्रेशर आलं ते गुजरातमध्ये जबरदस्त पाऊस झाला, अति जबरदस्त पाऊस म्हणता येईल त्याला. तर सेंट्रल साऊथर्न पाकिस्तान आणि गुजरातच्या आसपास एक सायक्लोनिक सर्क्युलेशन दिसतंय. याच्यामध्ये एक वेलमार्क लाईन त्या ठिकाणी बनली. मध्य प्रदेशवर आणि राजस्थान मध्य प्रदेशच्या बॉर्डरला एक सेंटरवर एक लो प्रेशर एरिया आणि इथे नवीनच तयार झालेलं जे आता फॉर्म इकडे होणार तर त्याचा परिणाम हा 26, 25, 26 ला पडणार. तर इथे एक चक्राकार परिस्थिती फिरताना त्या ठिकाणी दिसते. तर मित्रांनो, आता पुढील अंदाज त्या ठिकाणी आपण जाणून घेऊया. परंतु बघा, मागच्या 24 तासामध्ये कुठे किती पाऊस झाला तर याच्यावरून अंदाज जर आपण बघितला तर बघा, हे जे या मॅपवरून भारतात कुठे कुठे किती पाऊस झाला तर मुंबईच्या आसपास 30 मिलीमीटर, 40 मिलीमीटर, 50 मिलीमीटर आणि ह्या बाजूला गुजरातच्या किनारपट्टीला 220 मिलीमीटर पाऊस हा एका दिवसात कोसळला. 219, 200 मिलीमीटर या भागात गुजरात आणि पाकिस्तानच्या राजस्थानच्या भागात 266, 300, 211 मिलीमीटर. म्हणजे ज्या ठिकाणी डिप्रेशन ज्यावेळेस असतं तर त्यावेळेस मात्र त्या ठिकाणी पाऊस हा जोरदार कोसळतो. आणि मराठवाड्याच्या भागात, विदर्भाच्या भागात देखील 73 मिलीमीटर त्या ठिकाणी पाऊस पडला बघा 73 मिलीमीटर, 12 मिलीमीटर. हे जे काही आकडे असतात हे वेगवेगळे मेट्रोलॉजिकल डिव्हिजन असतात, त्यांनी हे आकडे दिलेले असतात. म्हणजे अशा स्वरूपात पाऊस जिथे जिथे डिप्रेशन असतं त्या ठिकाणी पाऊस हा जास्त त्या ठिकाणी असतो. बघा आपण 22 तारीख ते साधारणपणे 10 सप्टेंबर या दरम्यानचा हवामानाचा अंदाज, पाऊस कधी पडेल, कसा पडेल, कुठे पडेल याचा साधारणपणे ह्या मॅपच्या आधारे आपण बघू शकतो. हे जे लाल चिन्ह दिसतं या ठिकाणी जोरदार ते अति जोरदार पाऊस, त्यानंतर जे निळ्या कलरचं दिसतं तिथे अति जोरदार पाऊस दिसतो. हा जो ग्रीन कलर हा जड स्वरूपाचा पाऊस दिसतो, हा पिवळा कलर जो कमी पाऊस दिसतो. आता बघा मित्रांनो, साधारणपणे 21 ते 25 ऑगस्ट दरम्यान जी काही किनारपट्टी आहे, पालघर, ठाणे, रायगड, मुंबई, सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी, कोकण किनारपट्टीत जोरदार पाऊस. त्यानंतर त्याच्या सटीक असलेले जे काही जिल्हे त्याच्यामध्ये कोल्हापूर, सातारा, पुणे, नगरचा पश्चिम भाग, नाशिकचा साधारणपणे पश्चिम भाग आणि नंदुरबारचा धुळे आणि नंदुरबारचा पश्चिम भाग या भागामध्ये याचे सटीक असणारे जिल्ह्यांना जड स्वरूपाचा पाणी हा 21 ते 25 ऑगस्ट दरम्यान त्या ठिकाणी दिसतो. आणि मग सेकंडरी जर धरलं तर बघा यात इकडे गोंदिया, नागपूर, वर्धा, चंद्रपूर, अमरावती, अकोला, वाशिम, यवतमाळ, बुलढाणा, जळगाव आणि ह्या भागामध्ये पाणी हा मध्यम स्वरूपाचा दिसतो. आणि जो खालचा जो रिजन आहे या भागामध्ये, तर ह्या भागामध्ये अत्यल्प पाणी हा साधारणपणे 21 ते 25 ऑगस्टच्या दरम्यान दिसतो किंवा अत्यल्प किंवा सूर्यप्रकाश त्या ठिकाणी राहील. तर साधारणपणे 21 ते 25च्या दरम्यान जर बघितलं तर नाशिक जिल्ह्यामध्ये साधारणपणे बघा 22 ते 24, 23, 24 आणि 25 ला थोडासा पावसाची इंटेन्सिटी वाढताना दिसते, लक्षात घ्या. 23, 24 आणि 25 पश्चिम घाटावरील जिल्ह्यातच दिसते ती. संपूर्ण जिल्ह्यात हे जे उत्तरेकडील जिल्हे आहेत तर 24, 25, 23, 24 आणि 25. त्यानंतर 26, 27 ला देखील पावसाच्या ऍक्टिव्हिटीज त्या आहेच, परंतु पुढच्या मॅपवरून आपण त्या बघूया. 26 ते 30 ऑगस्ट त्या दरम्यान पावसाच्या ऍक्टिव्हिटीज कशा असतील बघा. तर हा जो लाल दायरा दिसतो तर ह्या ठिकाणी पाऊस हा जास्त आहे, म्हणजे कोकण किनारपट्टी हा पाऊस जोरदार आहेच. त्यानंतर साधारणपणे 26 ते 30च्या दरम्यान जे काही पश्चिम घाट आहे, पश्चिम घाटावरती या थोडाफार हलके स्पेल त्या ठिकाणी 26 ते 30च्या दरम्यान त्या ठिकाणी येतीलच, परंतु एखाद्या ठिकाणी थोडासा मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. हा जो मधला भाग आहे या ठिकाणी सोलापूर, बीड, धाराशिव आणि नगरचा जो पश्चिम भाग आहे या भागामध्ये अत्यल्प पाऊस 26 ते 30च्या दरम्यान त्या ठिकाणी राहण्याची शक्यता आहे. इकडे साधारणपणे बघा गडचिरोली, चंद्रपूर, गोंदिया या भागामध्ये थोड्याफार पावसाची ऍक्टिव्हिटी ज्या 26 ते 30च्या दरम्यान वाढण्याची शक्यता आहे. अन्यथा जो काही निळा हा जो भाग दिसतो स्काय ब्ल्यू, ह्या भागामध्ये साधारणपणे मध्यम स्वरूपाचा पाऊस किंवा ऊन त्या ठिकाणी असण्याची शक्यता आहे आणि पाऊस हा त्या ठिकाणी अत्यल्पच पडेल. 26 ते 30च्या दरम्यान नाशिक जिल्ह्यामध्ये देखील पावसाच्या ऍक्टिव्हिटीज या मात्र मध्यम प्रमाणात जड स्वरूपाचा किंवा सूर्यप्रकाश देखील भेटेल आणि जड स्वरूपाचा पाणी देखील असण्याची शक्यता आहे. आता बघा 31 ते 4 सप्टेंबरच्या दरम्यान जर पावसाच्या ऍक्टिव्हिटीज जर बघितल्या तर संपूर्ण उत्तर भारतामध्ये जबरदस्त पाऊस त्या ठिकाणी दिसतो. हा जो जांभळ्या कलरचा पट्टा दिसतोय हा उत्तर भारतात पाऊस असेल. त्या काळात मात्र महाराष्ट्रावरील पाऊस हा 31 ते 4 सप्टेंबरला हा कमी होतो, तो मात्र कोकण किनारपट्टीच्या भागातच दिसतो. आणि जो काही नंदुरबार, धुळे, नाशिक, उत्तर महाराष्ट्राचा भाग आहे या ठिकाणी पावसाच्या ऍक्टिव्हिटीज या खूपच कमी त्या ठिकाणी होतील. त्यानंतर विदर्भाच्या गडचिरोली भागातच पावसाची ऍक्टिव्हिटीज या दिसतात. तर आणि हा जो मधील मराठवाड्याचा आणि विदर्भ, अकोला, अमरावतीचा जो भाग आहे, अकोला, अमरावती, वाशिम, बुलढाणा आणि हा जो खालचा जो भाग दिसतो तर ह्या भागामध्ये अत्यल्प पाऊस किंवा अतिशय कमी पाऊस 31 ते 4 सप्टेंबरच्या काळात दिसतो. त्या काळात नाशिक आणि उत्तर महाराष्ट्रावरती देखील अत्यल्प अतिशय कमी आणि कडक ऊन त्या ठिकाणी तापमान वाढेल, परंतु पावसाच्या ऍक्टिव्हिटीज या खूपच कमी होतील. आता शेवटचाच हप्ता म्हणजे 5 ते 10 सप्टेंबरच्या दरम्यान बघा इकडे हिमालयन रिजनकडे पंजाब, हरियाणाकडे जबरदस्त पाऊस आहे आणि ह्या भागामध्ये साधारणपणे जो महाराष्ट्राचा तेलंगणा, हैदराबाद हा जो भाग आहे ह्या भागामध्ये पावसाच्या ऍक्टिव्हिटी ज्या जबरदस्त वाढताना दिसत आहे. त्याच्या सटीक असणारे जिल्हे म्हणजे नांदेड, साधारणपणे लातूर, नांदेड, यवतमाळ आणि चंद्रपूर, गडचिरोली या भागामध्ये पावसाच्या ऍक्टिव्हिटी ज्या 8-9 तारखेला सुरू होतील. आणि जो मधला भाग आहे, जो विदर्भाच्या आणि मराठवाड्याचा जो भाग आहे त्या भागामध्ये स्थानिक वातावरण निर्माण होऊ शकतं त्या काळात, म्हणजे टेम्परेचरमध्ये मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी वाढ होणार आहे. या ठिकाणी कोकण किनारपट्टीवरचा पाऊस देखील त्या काळात कमी होणार आहे 5 ते 10 सप्टेंबरच्या काळामध्ये. आणि जो मधला भाग आहे हा धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक, पुणे, सातारा, सोलापूर पर्यंत या भागात पावसाच्या ऍक्टिव्हिटी ज्या 5 ते 10 सप्टेंबरच्या काळात खूपच अत्यल्प म्हणजे कडक ऊन त्या ठिकाणी राहणार आहे, खूपच पाऊस हा कमी राहणार आहे. आता मी नकाशा वाईज आणि जिल्ह्या वाईज तुम्हाला त्या ठिकाणी अंदाज सांगितलाय, त्यानुसार तुम्ही कामाचं नियोजन त्या ठिकाणी करायचंय मित्रांनो. तर बघा साधारणपणे 10 सप्टेंबर, 10 म्हणजे उद्या 20 22 ऑगस्ट ते 10 सप्टेंबरच्या दरम्यानचा अंदाज मी तुम्हाला त्या ठिकाणी सांगितलाय. तर हा अंदाज लक्षात घ्या, त्यानुसार मॅपवरून समजून सांगण्याचा, एक्सटेंड मॉडेलवरून समजून सांगण्याचा हा अंदाज माझा प्रयत्न होता. तर 70 ते 80% ॲक्युरेसी त्याच्यामध्ये जरा एक्सटेंड फॉरकास्ट आहे थोडासा. तर यानुसार कामाचं नियोजन करा. म्हणजे जे काही आता कांदे असतील किंवा द्राक्षे असतील किंवा सर्वच भागातील जे पिकं आहेत त्यांना अतिशय उपयुक्त असा अंदाज तुम्हाला त्या ठिकाणी काम करण्याकरता उपयुक्त ठरणार आहे. म्हणून हा अंदाज सगळ्यांनी लक्षात घ्या. आणि जर हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला नेहमी त्या ठिकाणी सबस्क्राईब करा. कारण बघा 68 ते 70 हजार सबस्क्रायबर आहे आपले आणि लोक जास्त चॅनल त्या ठिकाणी बघतात, परंतु लोक सबस्क्राईब त्या ठिकाणी करत नाही. त्याच्यामुळे हवामानाचा अंदाज आवडला असेल तर सबस्क्राईब त्या ठिकाणी करा. धन्यवाद.